नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, जी एम सी छत्रपती संभाजीनगरची जाहिरात आली होती आणि सहसा गट ड साठी बहुतांश पदे यामध्ये होती. तुम्ही जर पेपर दिलेला असेल तर नक्कीच तुम्ही फर्स्ट आन्सर की पाहिली आणि त्यानुसार तुमचा स्कोर किती आला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पहिली आन्सर की जेव्हा आली होती त्याबाबतची अपडेट आपण ऑलरेडी दिलेली आहे, मात्र एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो याबाबत डिस्कशन केलेलं नाही. त्यासोबतच सेकंड रिस्पॉन्स शीट तुमची कधीपर्यंत येईल त्याबाबतही बोलूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. नवीन ज्या काही जाहिराती आहेत, अपडेट आहेत, अभ्यासाचे जे साहित्य आहेत, पी डी एफ आहेत, त्या सर्व तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होत असतात. म्हणूनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आपला जो ग्रुप आहे तो स्पेशल ग्रुप आपण बनवलेला आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बोलूया नॉर्मलायझेशनच्या बाबतीत. इथे तुम्ही पाहू शकता की जो टाइम टेबल तुमचा आला होता पंचवीस ऑगस्टपासून आपल्या पेपरला सुरुवात झाली, ज्यासाठी क्लास फोर सर्वंटच्या ज्या शिफ्ट आहेत त्या अधिक आहेत. मात्र काही जे पदं आहेत जसं ड्रेसर झालं, त्यानंतर लॅबोरेटरी अटेंडंट झालं, नंतर तुम्ही पाहू शकता की नॅनी झालं, तर असे जे पदं आहेत, बॉयलर चालक झालं, तर हे जे पदं आहेत यासाठी मात्र एकाच शिफ्टमध्ये पेपर झालेला दिसतो. हे कशासाठी महत्त्वाचं आहे, आपण टाइम टेबल का बघतोय, कारण की त्यावरून आपल्याला अंदाज येईल की आपलं नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही. सध्या मात्र फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, नंतर तुमची मेरिट लिस्ट येईल ज्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांची नावे असतील, गुणवत्ता यादी आपण त्याला असं म्हणतो, आणि तिथे तुमचं नॉर्मलायझेशन होऊन मार्क्स एकतर कमी होऊ शकतात आणि मार्क्स वाढूही शकतात. मात्र ज्या पदांचा पेपर एकाच शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं नॉर्मलायझेशन होणार नाही, त्यांचे जे फायनल मार्क्स असतील ते सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार जे राहतील तेच त्यांचे कायम राहतील. पण ज्या पदांचा पेपर हा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं होणार आहे नॉर्मलायझेशन, म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार त्यांना जे मार्क्स पडतील त्यामध्येही बदल होऊ शकतो. म्हणून आता तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुम्ही क्लास फोर सर्वांसाठी फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच या पदाचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि नॉर्मलायझेशनमध्ये नेमकं किती मार्क वाढ ते कोणीही सांगू शकत नाही. मार्क किती वाढतील याचा काही अंदाज नाही. कधी दोन चार वाढतात, कधी पाच दहा वाढतात, तर कधी पंधरा ते वीसपर्यंत मार्कसुद्धा वाढलेले आहे. आणि काही काही ज्या भरत्या तुम्ही पाहू शकता की मुंबईसारख्या ज्या भरत्या होत्या तर तिथे आपल्याला तीस ते पस्तीसपर्यंतचे मार्कसुद्धा वाढताना दिसतात. मग आता एवढ्या मार्कांमध्ये जर बदल होत असेल तर नक्की आपले मार्क्स कोणते आहे आणि कशाच्या बेसिसवर आपण कट ऑफ बघतोय ते सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे आपण जो कट ऑफ सांगतोय तो फक्त अँसर कीच्या बेसिसवर असणार आहे, ना की नॉर्मलायझेशनच्या बेसिसवर. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जो फायनल स्कोर येईल त्याच्यावर तुमची निवड होणार आहे. म्हणूनच नॉर्मलायझेशनपर्यंत तुम्ही वाट पाहू शकता. जो काही आता आपण अंदाज सांगतोय तर तो तुमच्या फक्त पहिल्या ॲन्सर की असो, आता जे तुम्ही मार्क्स सांगितले त्याच्या बेसिसवर आहे. सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये काही प्रश्न रद्दही केल्या जाऊ शकतात आणि त्यामुळेही तुमचे गुण कमी होण्याचे चान्सेस आहेत. जर त्यांनी प्रश्नांची उत्तरे बदलली तर तुमचे मार्क्स वाढूसुद्धा शकतात आणि कमीसुद्धा होऊ शकतात. आता आपण जाऊया कट ऑफकडे, जास्त याबद्दल बोलणार नाही आहोत. सध्या जर फक्त एकदा आपण प्रोसेस जाणून घेतली तर पहिली उत्तर तालिका, सेकंड उत्तर तालिका, त्यानंतर मेरिट लिस्ट, नंतर होणार आहे तुमचं तात्पुरती निवड यादी म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट, नंतर होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने पुढची प्रोसेस राहणार आहे. साधारणतः सेकंड रिस्पॉन्स शीटचा जर विचार केला तर पहिली आन्सर की तुमची आलेली आहे दोन तारखेला आणि इथून एका महिन्याचा कालावधी किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधी लागू शकतो. सप्टेंबर जर आपण पाहिला तर सप्टेंबरमध्ये काहीही चान्सेस नाही तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येण्याचे, मात्र ऑक्टोबरमध्ये चान्सेस आहेत की तुमची आन्सर की येऊ शकते सेकंडवाली. आणि त्यानंतर लागणार आहे मेरिट लिस्ट. आन्सर की आणि मेरिट लिस्टमध्ये जास्त काही डिफरन्स नसतो. लगेच सेकंड रिस्पॉन्स शीट लावल्याबरोबर ते मेरिट लिस्ट लावू शकतात किंवा डायरेक्ट मेरिट लिस्टसुद्धा लावू शकतात. आणि मेरिट लिस्ट नंतर तात्पुरती निवड यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असतं ते संपूर्ण विभागाद्वारे पार पाडलं जातं. म्हणून ते विभागावर अवलंबून आहे की विभाग त्यांचं शेड्यूल कशा पद्धतीने मॅनेज करतो. मधात जे सण आलेले आहेत त्यांना बरोबर तारखा ज्या आहेत त्या मेन्शन कराव्या लागतील आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुमचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा जाहीर करावं लागणार आहे. आता आपण बोलूया कट ऑफच्या बाबतीत. कट ऑफ जर आपण पाहिला तर इथे पहा, एक एक कॅटेगरी आपण बघतोय. एस बी सी कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे अडतीस ते बेचाळीस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पेपर जो आहे तो कठीण स्वरूपाचा होता. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सांगितलंय की दहावी पात्रता जरी असली तरी मात्र पेपर जो आहे तो आम आम्हाला थोडासा कठीण स्वरूपाचा गेलेला आहे आणि त्याच बेसिसवर आपण इथे कट ऑफ सांगतोय. जागा ज्या आहेत त्या कमी आहेत, अर्ज आलेले आहेत भरपूर, कॉम्पिटिशनही खूप आहे. कट ऑफ जो आहे तो आता मॅक्झिमम हाय जात असतो कोणत्याही परीक्षेचा. मात्र इथे जो आहे तो माझा वैयक्तिक अंदाज मी व्यक्त करत आहे. तुम्ही याच्याशी सहमत असाल असं नाही, तुमचा अंदाज हा वेगळा असू शकतो, तुम्ही तो कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. इथे एस बी सी जर माझ्या अंदाजानुसार आपण पाहिलं तर एकशे अडतीस ते एकशे बेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आपण मार्कांबद्दल बोलतोय. नंतर एस सी बी सी जर पाहिलं तर एकशे चाळीस ते एकशे सेहेचाळीस याच्या जवळपास लागण्याची शक्यता आहे. नंतर एन टी जर पाहिलं आपण एन टीच्या कॅटेगरीज तर त्या एकशे अडतीस ते एकशे चौवेचाळीस या दरम्यान राहू शकतात. नंतर पाहिलं ई डब्ल्यू एस तर एकशे छत्तीस ते एकशे चाळीस या दरम्यान राहू शकतो. नंतर एस टी कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे सव्वीस ते एकशे बत्तीस या दरम्यान राहू शकतो. हे आपण जनरलबद्दल बोलतोय, समांतर आरक्षण किंवा महिला यांच्याबद्दल आपण बोलत नाही आहोत. त्यांचा कट ऑफ याहीपेक्षा कमी जाण्याची शक्यता आहे. आणि समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीत ज्या असतात, एक सर्व्हिसमॅन झालं किंवा हँडिकॅप पर्सन वगैरे झाले, प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, तर त्यांचा कट ऑफ हा कमी कितीही जाऊ शकतो, तो आपण व्यक्तच करू शकत नाही. नंतर पहा एस सी कॅटेगरी जर पाहिलं तर एकशे तीस ते एकशे चौतीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. ओबीसी जर पाहिलं तर एकशे चौवेचाळीस ते एकशे पन्नास या दरम्यान राहू शकतो. आणि ओपन कॅटेगरी जर आपण पाहिलं तर एकशे पन्नास ते एकशे छप्पन या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काही माझा अंदाज होता तो मी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
कट ऑफ जो आहे तो फर्स्ट आन्सर कीनुसार आहे, सेकंड रिस्पॉन्स शीट आणि तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे त्यावरच फायनल सिलेक्शन होईल. तुमचं जे फायनल सिलेक्शन होणार आहे ते आफ्टर नॉर्मलायझेशन होईल. जर तुम्ही एका ज्या पदासाठी अर्ज दिला आहे त्या पदाचा पेपर विविध शिफ्टमध्ये झालेला असेल तर त्याचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि फायनल जी तुमची निवड होईल ती नॉर्मलायझेशन झालेल्या मार्कांवरच होणार आहे. म्हणून नॉर्मलायझेशनपर्यंत वाट पहा. त्या लिस्टमध्ये तुम्हाला किती मार्क्स येतात त्यावर तुमची निवड डिपेंड राहील. गेल्या आता एक किंवा दोन महिन्यानंतरच तुमचा निकाल हा येऊ शकतो. परीक्षा आपली झालेली आहे, प्रथम उत्तर तालिका आली, सध्या बेसिक मार्क्स आपल्याला कळालेले आहेत. इतर परीक्षांकडे सुद्धा तुम्ही लक्ष देऊ शकता. तुम्हाला स्कोर किती आहे, जर तुम्ही दीडशेच्या आसपास पोहोचत असाल ओपन कॅटेगरीमधून तर तुम्ही होप्स ठेवू शकता. मात्र इतर परीक्षांची तुम्ही तयारी सुरू ठेवा जर तुम्हाला कमी मार्क्स आलेले असतील तर. आपण यावर इतर ज्या काही जाहिराती आलेल्या आहेत त्याच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेला आहे, जसं सांगली मिरज झालं किंवा जी एम सी मुंबई झालं, याची जाहिराती सध्या सुरू आहे. त्यांचे फॉर्म भरणेही सुरू आहेत आणि त्यासुद्धा दहावी बेसिसवरच आहेत, म्हणून तुम्ही तोही फॉर्म भरू शकता. जर तुम्ही याची तयारी करत असाल, काही मार्क्स तुम्हाला कमी पडलेले असतील तर ॲनालिसिस करा की कोणता टॉपिक किंवा कोणता विषय तुमचा कमी आहे आणि त्याचं नियोजन करून त्या विषयावर तुम्ही फोकस करू शकता. त्या विषयामध्ये कसे जास्त मार्क्स तुम्हाला पडतील याची तुम्ही काळजी घेऊ शकता. इथे जर आपण कट ऑफचा अंदाज पाहिला तर एक एक करून कॅटेगरी आपण बघितल्या, सर्वच कॅटेगरीचा या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सेकंड रिस्पॉन्स शीटला आणखी एक दीड महिन्याचा वेळ हा लागू शकतो, कारण की आता जे काही विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले असतात त्यामध्ये सुधारणा करावी लागते, ते त्यांना चेक करावे लागतात, जे आपण पुरावे सादर करत असतो त्यांची पडताळणी करावी लागते. म्हणूनच इथे एक ते दीड महिन्याचा कालावधी त्यासाठी लागू शकतो. तर पहा, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.